हे बघा साहेब डोंगरावर गेलेले आहेत. साहेब खाली यावे बघू. आवा आवा आ लक्षच नाही मागड दोंडीचं. कसा वरनं बघतो इकडे तिकडे. हा का का इकडे या. हा Hello guys, good morning, welcome to my new blog. ये इकडं काय बघतोय सर? हिरवळगार झाले सगळं पावसामुळे. बघा गाईज, काल पण एक जोरदार पाऊस झाला आणि परत सगळीकडे रस्त्यावर पाणी झाले. मस्तपैकी व्ह्यू पण येतो. आता ऊन पण पडले कडक. हा चालला लगेच लगेच इकडं चाललाच पळून माकड दोन्ही. चला ह्याला फिरवतो आणि जाऊया परत वापस घरी. पटकन जाऊ चटकन. आज तर काय वातावरण नाही असं ढगाळ, आज उघडला. हे बघा पळून जाईना म्हणजे बरं. इकडे बाकी हे बघा साहेब डोंगरावर गेलेले आहेत. साहेब खाली यावे बघू. आवा आवा आ लक्षच नाही मागड दोंडीचं. कसा वरनं बघतो इकडे तिकडे. हा का का इकडे या. हा ये की खाली. मी किती खाली आहे, तू ये इकडं बघू पटकन ये. या वास नुसता घेतो इकडे तिकडे. हो ये इकडे खाली. हो आला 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 आला. चला जाऊया घरी.
तुम्ही एक एक ग्लास घेतला तर बरं झालं असतं. संपलं तर असतं. लय राहिले एक एक कप. लय संपलं असतं ना. तुम्ही पण घेत नाही, ती पण म्हणते नका दुधात चहा. मग करू तर काय का बा, मला समजा. काय झालं?
कटिंग करून आले साहेब.
काय
कधी?
आत्ताच.
आत्ता? त्यासाठी परत गेलता का तुम्ही? आत्ता चहा ठेवणार म्हणजे कसं? चहा आत्ता ठेवली आहे.
तुझा ग्लास दुधाचं हे घेतच तर होतंय पूर्ण.
बर ठीक आहे, चला चहा पिऊया.
पोचलाच काय ते दुसरं काम नाही.
म्हणून मी केलं लवकर जाताल म्हणून.
चला आज आहे ब्रेकफास्टला पोहे.
लवकर जाताल म्हणून.
पोहे खाऊ आणि जाऊ, आल्यावर भेटो. चला बाय बाय.
11ला खायचं ते 10ला जेवायचं काय तुम्हाला जमत नाही.
Yes boss. साहेब इथं पसरल्यात बेडवर, सकाळपासून दिसले नसतील साहेब.
तुमच्या
निवांत पसरल्यात, डिस्टर्ब नाही काय नाही. कसा पसरला सोंड देऊन नुसतं. चला जाऊया.
एकच टाइम खाल्ले नाही, चार शेंगा खाल्ल्या.
त्यात वाढते मग शुगर परत.
काय म्हणता ह्यांच्या शेंगा भाजल्या शेंगा शेंगा नाही.
होय.
आतापर्यंत म्हणतात शिजलेल्या खावा, वाळल्या खावा नका.
वल्या पाहिजे होत्या ना त्यात.
त्यानं वाळल्या. आता वल्या कुठं आणायच्या?
पाण्यात
हा? तसं करा बघा, जमते का? मागला काढा हे बघा आहे का तिथं? आणू दे. उभा आहे तो अजून.
मग बसून घेतलं पाहिजे लवकर पटकन. काय
हा आहे का?
हा आहे जरा.
झालं, बस झालं, असू दे.
कशाचा कट आहे एवढा?
काहीतरी खाल्लं पाहिजे असं हे जरा पिशवी तुझी हरभरे.
हो, अरे खाल्लं वे.
कुठं चार खाल्लं, मग आता काय करा तुम्हाला? पुरं ही खाऊया म्हटलं तर नाही म्हणला.
कशाचा आहे कट?
कशाचा का ना खाया झालं मटकीची आमटी.
अरे बाप, आणि काय करेला.
संपला आज, भाजी नाही फिजी नाही.
बर,
आज भाजीलाच गेलं नाही तर पावसात कुठं जातोय?
गेलं नाही.
बरोबर 12:45
पाऊस 5, 5:30 वाजेपर्यंत पाऊस.
बर बर, ठीक आहे.
चालू.
चला, मटकीची आमटी, कारल्याची भाजी, चपाती आणि भात सुरू करूया.
तुझ्या देवा.
इथं मम्मीचं चाललेलं आहे भांडी धुवायची तयारी.
खात नाही तो पिल्लू.
नारळाच्या झाडाखाली हिचं फिक्स हे असते, इथं इथं त्याच्या तिकडं.
खात नाही बाया, कसं पाहिजे कसं मारायचं तुला?
नाही, बाहेर घेतली आता मी दिवसा.
हा मारायचं का?
बर, कुठं?
ये हा.
आजच्यापासून बाहेर घेतलं दिवसा.
गेटच्या बाहेर. बर,
नाही हो नका.
लई घाण घाण.
हा हा,
इकडं इकडं
इकडे काय तर चाललंय यांचं बघा.
राहू द्या, बाजारला बाजारला खाऊ द्या, राहू द्या.
चल
हे बघा,
बाजार तेवढं हात कुठे
चल, खाव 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 खा.
खाण्याबद्दल दंगा. तिथं काय खाते पहिला गपचूप, खायच्या नावानं दंगा.
कुठं काय खाल्लं नाही?
खे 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 ते खा.
चार दोन चार
अरे बापरे,
बाग मारीन मग गप. चल चल, मी हात धुतो, चल.
खायला खायला. चला आता जरा टेहलतो इकडं तिकडं फिरतो जरा, जेवल्यानंतर जरा पचल. आणि जे मग एडिटिंग करून जे ताणून द्यायची ना, मग सकाळी उठायचं डायरेक्ट मस्त पैकी.
घर ये, इकडे ये घर
हे बघा, चला
बघ्या.
चला गाईज, व्लॉगला पण बंद इथं संपूया आणि लवकर लवकर एडिटिंग करून झोपूया. जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तब तक लिए बाय गाईज.